सूरेवाडा टोला येथे वैनगंगा नदीपात्रात बेपत्ता तरुणाचा मृतदेह आढळून आल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेची नोंद कारधा पोलिसांनी घेतली आहे. भंडारा तालुक्यातील खमारी येथील निलेश रामू मारवाडे, वय 28 वर्षे, या तरुणाच्या डोक्यावर परिणाम झाल्याने जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचार सुरू होते आणि तो नेहमी दारूपाणी पिण्याच्या सवयीचा असल्याने आणि मानसिक तणावामुळे दिनांक 20 ऑगस्ट रोजी रात्री 7:30 वाजता दरम्यान तो घरी कुणालाही काहीही न सांगता निघून गेला होता. तो घरी परत न आल्याने किशोर केवराम मारवाडे, वय 47 वर्षे, राहणार खमारी यांनी पोलीस स्टेशन कारधा येथे गुमबाबत तक्रार दिली होती. दरम्यान निलेश याचा शोध सुरू असताना दिनांक 22 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता दरम्यान वैनगंगा नदीपात्रात सूरेवाडा टोला येथे त्याचा मृतदेह आढळून आला. त्याचा वैनगंगा नदीपात्रात बुडून मृत्यू झाला. या प्रकरणी पोलीस स्टेशन कारधा येथे मर्ग दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार भोयर हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक 23 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.